धनंजय मुंडे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्राचं राजकारण या नावाभोवती फिरतं. सुरुवातीला मुंडेंचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावरती आवादा कंपनीकडून खंडणी वसूल केल्याप्रकरणी गुन्हा झाला. त्याच खंडणीच्या वादातून मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्याचा कट रचल्याप्रकरणी देखील कराडसह त्याची टोळी मकोकामध्ये अडकली. पुढे मुंडेंचा आणखी एक निकटवर्तीय राज घनवट याच्यावरती देखील शेतकऱ्यांच्या जमिनी लाटल्याचा आरोप झाला आणि या सगळ्या प्रकरणाची झळ धनंजय मुंडेंच्या राजकारणालाही बसली. त्यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. आता त्यांचा आणखी एक जवळचा व्यक्ती अडचणीत आलाय. त्याचं नाव म्हणजे Jitendra उर्फ बाळासाहेब ओमासे. बाळासाहेब ओमासे हे धनंजय मुंडे यांचे मेव्हणे आहेत. त्यांच्यावरती जमिनीच्या वादातून एका कुटुंबाला मारहाण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला. तर हे संपूर्ण प्रकरण काय आहे, ओमासेंची पार्श्वभूमी काय आहे, हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. सांगली जिल्ह्यातील मिरज तालुका आणि मिरज मधील बेडग गाव या ठिकाणी ओमासे कुटुंबीय राहतं. Jitendra उर्फ बाळासाहेब ओमासे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या युवक आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत. बाळासाहेब यांचे गावातीलच चुलत बंधू राहुल ओमासेंसोबत वडिलोपार्जित जमिनीवरून वाद सुरू होते. मिरज बेडग रस्त्यावर ही त्यांची वडिलोपार्जित दीड एकर शेतजमीन आहे. या जमिनीचा सातबारा हा बाळासाहेब ओमासेंच्या पत्नीच्या नावावरती असून तिथे त्यांच्या गायीचा गोठा असल्याची माहिती स्थानिक पोलिसांनी दिली. पण राहुल ओमासे यांनी या विरोधात कोर्टात धाव घेत या सातबाऱ्यावरती स्टे आणलाय. सध्या हे प्रकरण न्यायप्रविष्ट असून जोपर्यंत या जागेचा निकाल लागणार नाही तोपर्यंत या जमिनीवरती बाळासाहेब ओमासेंना हक्क सांगता येणार नसल्याचं कोर्टानं आधीच स्पष्ट केलंय. पण बाळासाहेब ओमासे यांनी बावीस तारखेला वादग्रस्त जमिनीवरती जाऊन राहुल ओमासे आणि त्यांच्या कुटुंबियांना मारहाण केल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणी ग्रामीण पोलीस स्थानकात राहुल ओमासेंच्या फिर्यादीवरून बाळासाहेब आणि त्यांच्या साथीदारांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. राहुल ओमासे यांनी आपल्या फिर्यादीत म्हटलंय की दिनांक बावीस एप्रिल रोजी Jitendra उर्फ बाळासाहेब ओमासे हे वादग्रस्त दीड एकर शेत जमिनीवरती आले. त्यांच्यासोबत बेडग गावातील रघु नागरगोजे, नेताजी ओमासे, मल्हारी खाडे आणि स्वप्नील साबळ हे होते. शेतात राहुल सुरेश ओमासे हे आपल्या कुटुंबासोबत एका झोपडीत राहतात. बाळासाहेब यांनी राहुल यांना बाहेर येण्यास सांगितलं, पण ते काही बाहेर आले नाहीत. त्यावरती बाळासाहेब म्हणाले की ही जमीन आता आमची आहे, कोर्टाने आम्हाला या जमिनीचा ताबा दिलाय. पण राहुल यांनी कोर्टाचे कागदपत्र मागितल्यानंतर बाळासाहेब यांनी त्यांना आपल्या साथीदारांसह झोपडीतून बाहेर ओढलं. हे पाहून राहुल ओमासे यांचे वडील सुरेश ओमासे देखील मध्ये पडले. मात्र बाळासाहेब आणि त्यांच्या साथीदारांनी त्यांना आणि राहुल यांना लाथाबुक्क्यानं मारहाण केली आणि शिवीगाळ देखील केली.
तर त्यांच्या घरातल्या महिला देखील मध्ये आल्यानंतर बाळासाहेब आणि त्यांच्या साथीदारांनी महिलांना देखील शिवीगाळ केली. शिवाय त्यांच्या झोपडीतील सामान बाहेर फेकून झोपडी सुद्धा पाडून टाकली. असा सगळा आरोप राहुल ओमासे यांनी आपल्या फिर्यादीतून बाळासाहेब ओमासे यांच्यावरती केलाय. त्या आधारे बाळासाहेब यांच्यावरती त्यांच्या चार साथीदारांविरोधात गुन्हा दाखल झालाय. पण या प्रकरणात पोलिसांनी अद्याप कोणालाही अटक केलेली नाहीये. Jitendra उर्फ बाळासाहेब ओमासे यांचं मिरज तालुक्यात मोठ्या प्रमाणात राजकीय वजन असल्याची माहिती आहे. ते माजी मंत्री धनंजय मुंडे यांचे मेहुणे असल्यामुळं त्यांची मोठमोठ्या राजकीय नेत्यांसोबत उठबस आहे. त्यांचं फेसबुक किंवा इंस्टाग्राम अकाउंट पाहिलं तर आपल्याला दिसेल की धनंजय मुंडे हे त्यांना प्रेमाने पेढा भरवतात. शिवाय राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत देखील त्यांचे काही फोटोज आहेत. त्या व्यतिरिक्त महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे, पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील आणि माजी मंत्री दीपक केसरकर यांच्या सर्वांसोबत बाळासाहेब ओमासे यांचे फोटो दिसत आहेत. बाळासाहेब ओमासे यांच्याकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युवक आघाडीचं प्रदेश उपाध्यक्ष पद देखील आहे. तसंच ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागात जिल्हा निरीक्षक म्हणून देखील काम करतात. कदाचित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात त्यांना या सर्व पदांची जबाबदारी ही धनंजय मुंडे यांचे मेहुणे असल्यामुळे मिळालेली असावी. पण या गोष्टीला कोणताही दुजोरा काही देता येणार नाहीये. ओमासे यांचे सोशल मीडिया अकाउंट जर पाहिले तर ते राजकीय महत्वाकांक्षा ठेवणारे व्यक्ती असल्याचं दिसतंय. पण आता त्यांच्यावरती न्यायालयाच्या आदेशाला न जुमानता वादग्रस्त जमिनीवरती दावा करून मारहाण आणि झोपडीची तोडफोड केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांना याचा किती फटका बसणार हे तर आपल्याला वेळ आल्यावरतीच कळेल. पण तोपर्यंत तुम्ही तुमच्या या संपूर्ण प्रकरणाबद्दलच्या प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.